हाय हॅलो नमस्कार, मी मुक्ता तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आज तुम्हाला करंजीची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी मी घेतलेला आहे इथे दोन किलो रवा. रवा मी स्वच्छ चांगला साफ करून घेतलेला आहे आणि आता मी तो भाजून घेते. त्यासाठी मी ठेवली इथे कढई तापायला आणि त्याच्यामध्ये टाकलेला आहे तूप आणि तुपामध्ये रवा टाकून चांगला मी लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहे. बघा इथे मी गॅस ऑन केलेला आहे आणि रवा मी त्याच्यामध्ये टाकते. रवा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घेते. रवा भाजून झाल्याच्या नंतर दुसरे पण पदार्थ मी बनवणार आहेत, ते पण व्हिडिओ मी शेअर करणार आहेत. ते पण व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बघा इथे मी रवा भाजून घेते. रवा चांगला एकदम लालसर होईपर्यंत मी भाजून घेणार आहे. बघा इथं रवा जरा लालसर झालेला आहे. आता मी तो काढून घेते आणि दुसरा पण सगळा रवा भाजून घेते. छान लालसर रवा झालेला आहे. आता मी तो काढून घेते. रवा काढून झालेला आहे. आता मी पुन्हा कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये पुन्हा तूप टाकलेलं आहे आणि माझा रवा सगळा भाजून झालेला आहे, थोडासाच राहिलेला आहे, तेवढा आता टाकून मी भाजून घेते. मग हा पण रवा माझा भाजायला सुरुवात झालेली आहे. करंजीला रवा एकदम लालसर भाजलेला असला तर करंजी व्यवस्थित लागते. तोपर्यंत मी खोबरं किसून घेते रवा भाजता भाजता. रवा माझा हा पण भाजून झालेला आहे. सगळा रवा माझा भाजून झालेला आहे. आता मी हो परातीमध्ये सगळा काढून घेते. गॅस बंद करून मी आता हे सगळा परातीमध्ये ओतून घेते. रवा भाजून झाल्याच्या नंतर मी आता रवा पूर्ण भाजून झालेला आहे. आता मी तो थंड व्हायला ठेवला. तोपर्यंत मी इथे पिठी साखर चाळून घेते. दोन किलोसाठी मी एक किलो पिठी साखर घेतलेली आहे आणि ते चाळणीने चाळून घेतलेली आहे. त्यामध्ये आता मी खसखस भाजून घेतलेली होती, ते मिक्सरला बारीक करून घेते.
केलं चालू.
आणि बघा रवा खोबरं किसून घेतलेलं आहे. रवा थंड झालेला आहे. त्याच्यामध्ये मी आता खोबरं पहिले टाकून घेते आणि खोबरं टाकून झाल्याच्या नंतर मी त्याच्यामध्ये पिठी साखर, वेलची पावडर, जायफळ पावडर सगळं मिक्स करून घेते. सगळं मिक्स करून घेते व्यवस्थित. हे खसखस आहे, मिक्सरला बारीक करून घेतली होती भाजून. हे जायफळ आहे, आणि आहे वेलची पावडर.
लाडूला परत करणार.
सगळं पहिलं मी एकत्र मिक्स करून पूर्ण मिक्स करून घेते आणि चांगलं थंड झाल्याच्या नंतर मी त्याच्यामध्ये चाळून घेतलेली पिठी साखर मिक्स करून घेणार आहे. सगळं मिक्स झाले बघा.
बाजूला दोन घ्यायचे
आता जास्त ते गरम होतं म्हणून मी दोन परातीमध्ये ओतून घेतले आणि त्यामध्ये अर्धे अर्धे करून पिठी साखर मी टाकून देते आणि ते पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेते.
नाही. आता लवकर भरू नको डब्यात, जरा तिथेच राहून दे,
दोन्ही परातीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते. सगळे मिक्स व्यवस्थित मिक्स करून झाल्यावरती मी ते डब्यात भरून ठेवणार आहे.
थंडगार होऊ दे.
मग आपल्याला पाहिजे तशा करंज्या थोडं थोडं घेऊन मैदा मळून करून घेता येतात. सारण एकदमच बनवून घेतलेलं होतं. आता दोन्ही परातीतले एक परातीमध्ये ओतून पूर्ण मिक्स करून घेते, म्हणजे साखर बिकर सगळं व्यवस्थित होईल, कुठे कमी जास्त होणार नाही. सगळं सारण माझं आता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता मी ते प्लेटीने डब्यात भरून घेते आणि पूर्ण भरून झालेलं आहे. बघा आपल्या डब्यामध्ये एवढं सारण तयार झालेलं आहे. आता मी त्याच्या थोड्याशा तुम्हाला करंज्या बनवून दाखवते. इथे मी मैदा घेतलेला आहे. मी थो थोडासाच मैदा घेऊन थोडंसं पीठ मळून थोड्याशा करंज्या बनवणार आहे. बघा इथं थोडासा मैदा मी चाळून घेतलेला आहे. रव्यामध्ये थोडा मैद्यामध्ये थोडासा रवा टाकणार आहे, थोडा चण्याचं पीठ टाकणार आहे. कोमट पाणी करून मी पीठ मळून घेणार आहे. टोपामध्ये मी कोमट पाणी करून आणलेलं आहे. मैदा मी थोडासा चाळून घेते इथे. मैदा आता चाळून झालेला आहे. आता थोडंसं चण्याचं पीठ घेणार आहे मी त्याच्यामध्ये.
त्यात
थोडासा रवा घेतलेला आहे, चण्याचं पीठ घेतलेलं आहे, थोडंसं मीठ टाकणार आहे, वेलची पावडर टाकणार पिठामध्ये नाही, थोडासा रवा टाकते. रवा स्वच्छ साफ करून ठेवलेला आहे. थोडासाच रवा टाकणार आहे, जास्त नाही. रव्याने थोड्या कुरकुरीत होतात. थोडंसं मीठ, चवीनुसार मीठ टाकावं लागतं, जास्त मीठ नाही. आणि गरम पाण्याने मी थोडंसं कोमट पाणी करून घेतलं, त्याच्यामध्ये मी पीठ मळून घेणार आहे.
कोमट करून घेतलं पाणी अर्ध मार.
इकडे दिसते दोन
पीठ माझं इथे मळून झालेलं आहे.
बाहुले.
आता मी तुम्हाला करंज्या बनवून दाखवते. इथं असल्या लाटून मी करंज्या बनवून घेतलेल्या आहे. साच्यामध्ये साच्यामध्ये ठेवून व्यवस्थित सारण टाकून मी करंज्या बनवून घेतलेल्या आहे. बघा असल्या बंद करून करंजीसाठी मी नवीन साचा आणलेला आहे. पहिला माझ्याकडे साचा नव्हता, मी चमच्याने बनवायची, पण यावर्षी मी नवीन साचा आणलेला आहे. मग करंजी आपली तयार आहे. करंजी आपली तयार आहे. बघा अशा थोडं थोडं करून मी अशा करंज्या बनवून घेतलेल्या आहे. आता मी त्या तळून घेते. त्यासाठी मी तेल तापायला ठेवलेलं आहे आणि करंज्या तळून त्यात टाकते.
केलं का सुरुवात?
थोडं थोडं करून मी दोन वेळा बनवून घेतल्यात, कारण ते जास्त वेळ झाल्यावर मग त्या करंज्या फुटतात. त्यासाठी जास्त वेळ ठेवायचे नसतात. थोडे थोडे झाल्याच्या नंतर त्या तळून घ्यायच्या असतात. मग एक सूप मी पहिलं बनवून घेतले आणि ते तळून घेतलं. तर आता मी दुसरं सूप बनवून घेतले. आता मी ते तळून घेते.
एवढ्या काढून घेतल्या का मग बस झालं.
करंज्या चांगल्या तळून झाले बघा. आता मी काढून घेते
कर बंद.
आणि दुसऱ्या टाकून देते तेलामध्ये. थोडेसे तळायचे राहिलेत. करंज्या माझ्या सगळ्या तळून झालेल्या आहेत.
एवढ्या करंज्या आपल्या झालेल्या आहेत थोड्याशा पिठाचे.